सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, गुरुपौर्णिमा येते आणि बऱ्याच ताईंनी गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींच्या चांदीच्या, पितळेच्या, मार्बलच्या, रेझिनच्या मूर्तीचं स्वामी मूर्ती आर्टमध्ये बुकिंग केलेलं आहे. तर बघा, आपल्याकडली जी चांदी आहे ती बऱ्याच ताईंना माहिती आहे की कोल्हापूरची शुद्ध चांदीची मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे. शुद्ध चांदी आहे बरं का, आणि सगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहे. बऱ्याच ताईंचं बजेट जसं तशी मूर्ती आपण बनवून घेतलेली आहे. तर 38 ग्रॅमपासून आपल्याकडे मूर्ती 102 ग्रॅमपर्यंत आहे. तुम्हाला कोणत्या ग्रॅमची मूर्ती घ्यायची आहे त्यासाठी तुम्हाला दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघू शकता आपण 1 नंबरची स्वामींची जी मूर्ती आहे ती 102 ग्रॅमची आहे. सगळ्यात मोठ्या साईजची बघा, 1 नंबरची स्वामी समर्थ माऊलींची जी मूर्ती आहे ती 102 ग्रॅमची आहे आणि चांदीच्या पादुकासुद्धा आहेत बरं का. तुम्ही फक्त मूर्तीसुद्धा घेऊ शकता किंवा तुम्हाला जर चांदीच्या पादुकासुद्धा हव्या आहेत, कारण गुरुपौर्णिमा येत आहे, तर तुम्ही चांदीच्या स्वामींच्या पादुकासुद्धा घेऊ शकता. तर त्याच्यामध्ये बघा, ही 2 नंबरची मूर्ती आहे. ह्याचा ग्रॅम आहे जवळपास 78 ग्रॅमची आहे बरं का, 780 ग्रॅम म्हणजे. तर ह्याच्यामध्ये बघा, ही एक साईज आहे बरं का मूर्तीची, खूप सुंदर अशी. आणि त्याच्यामध्ये बघा शेवटचा सगळ्यात छोटा साईज, म्हणजे चांदीमध्ये सध्या 3 साईज आम्ही बनवून घेतलेली आहे. तर बघू शकता, रेखीव, कोरीव आणि भरीव मूर्ती आहे बरं का स्वामींची. बघा, एवढा कोरीवपणा तुम्हाला एवढ्या छोट्या मूर्तीमध्ये कुठेच बघायला मिळणार नाही. तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे, स्वामींचा नित्य अभिषेक करायचा आहे आणि स्वामींची मूर्ती हवी आहे. बऱ्याच ताईंना चांदीमध्ये पादुका आणि मूर्तीचं बुकिंग चालू आहे बरं का. आणि बघा, ह्या एवढ्या साईजमध्ये स्वामींच्या मूर्ती आहेत. तर तुम्हाला कोणता साईज आवडतोय किंवा तुमच्या कोणता साईज बजेटमध्ये बसतोय अगदी तुम्ही तो घेऊ शकता. अगदी रेखीव कोरीव बघा, शुद्ध प्युअर चांदीमध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्ती आहेत. तसं बघा, ही चांदीची अष्टलक्ष्मी फ्रेमसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. बऱ्याचशाच ताई मेसेज करता रिप्लाय मिळत नाही, अशा बऱ्याचशाच कमेंट्स आहेत. तर बघा, दिवसातून 5 ते 6 हजार मेसेजेस आहेत, एवढ्या सर्वांना रिप्लाय तर देतोय आम्ही. रात्र बसून आमची टीम गेल्या 3 महिन्यापासून काम करते, म्हणजे सकाळ संध्याकाळ नाईट ड्युटीसुद्धा चालू आहे. प्रत्येकाला रिप्लाय मिळेल, काळजी करू नका. पुन्हा पुन्हा मेसेज करा. एकदा मेसेज केला की तुमचा मेसेज खाली जातो आणि नवीन मेसेजेस वरती येतात, त्यामुळे तुम्ही पुन्हा पुन्हा मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय नक्की मिळेल. त्याचबरोबर बघा, सुंदर अशी बघा चांदीची लक्ष्मी मातेची मूर्ती अवेलेबल आहे. अगदी बघा, छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत चांदीच्या मूर्ती आपल्याकडे माता लक्ष्मीची अवेलेबल आहे, जी तुम्हाला आणि चांदीची मूर्ती हवी. आणि बघू शकता, अगदी कोरीव आहे बघा, कमळात बसलेली माता लक्ष्मीची चांदीची मूर्ती आहे, अगदी कोरीव रेखीव मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. ही सगळ्यात छोट्या साईजची आहे, अगदी तुमच्या बजेटमध्ये जी हवी त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा, ह्यामध्ये ह्या 4 साईज आणि मोठी सगळ्यात मोठ्या साईजची सुद्धा अवेलेबल आहे. गजांत लक्ष्मी सुद्धा मिळतील. गजांत लक्ष्मी म्हणजे छोटेसे आपल्याकडे आहेत बरं का, जे की धनाचा वर्षाव करतात. कोरीवपणा बघा मूर्तीचा, किती कोरीव मूर्ती तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. तर या चारही साईजमध्ये अवेलेबल आहे आणि सगळ्यात मोठा पाचवा साईज सुद्धा अवेलेबल आहे, तो सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. हा बघा, लक्ष्मी मातेचा सगळ्यात मोठा साईज बघू शकता तुम्ही चांदीमध्ये बरं का. सगळ्यात मोठी भरीव आणि कोरीव गजांत लक्ष्मी माता आहे. आणि यासोबत बघा तुम्हाला गजांत लक्ष्मी सुद्धा आपल्याकडे चांदीमध्ये अवेलेबल आहे. सध्या हा एकच साईज उपलब्ध आहे, कारण प्रत्येकाचं बजेट खूप मोठे चांदीचे गजांत लक्ष्मी घेण्याचं असतंच, असं काही नाही. तर तुमच्या सर्वांच्या बजेटचा सुद्धा विचार करून प्रत्येक तुमच्या ग्रॅममध्ये प्रत्येक छोट्या मोठ्या मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर तुम्हाला सुद्धा सुंदर स्वामींच्या मूर्त्या, पादुका चांदीच्या, त्यासोबत अष्टलक्ष्मी फ्रेम, तुळजाभवानी मातेची मूर्ती, हळदी कुंकू कुरंडे, जे जे चांदीचं पूजा साहित्य हवं आहे त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. किती सुंदर रेखीव कोरीव बघा लक्ष्मी मातेच्या मूर्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना हव्या त्यांनी वेळ न वाया घालवता बुकिंग करा. आणि हो, पुन्हा पुन्हा मेसेज करा. कॉल भरपूर येतात, कॉल रिसीव्ह करणं सुद्धा कधी कधी शक्य नसतं, नाराज होऊ नका कोणी. आणि हो, घरपोच तुम्हाला मिळणार आहे बरं का. तुम्हाला असं वाटतं की ताईंच्या शॉपमध्ये खूप लोकं येतात, म्हणजे शॉपमध्ये गेल्यावरती त्यांच्याकडलं सामान बघायला मिळतं, असं काही नाही आहे. तुम्हाला जी वस्तू आवडते किंवा जी मूर्ती आवडते त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. आणि तुम्हाला जर शक्य असेल, कसं असतं काही काही ना प्रत्यक्षात बघून एखादी पूजा साहित्य किंवा वस्तू घ्यायला आवडते किंवा मूर्त्या, तर तुम्ही प्रत्यक्षात सुद्धा आमच्या शॉपला व्हिजिट करू शकता. आपलं शॉप पुण्यामध्ये आहे, चिंचवड गावापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. ॲड्रेस मेन्शन मी केलेला आहे. तर तुम्हाला कोणाला यायचं असेल तर लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हिजिट करा. आणि ह्या मूर्त्या कशा वाटल्या कमेंट नक्की करा. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.